नमस्कार मंडळी, पब्लिक, कसं काय? आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर आज आहे, आज वार आहे ना? तर आज आहे गुरुवार. तर आज गुरुवार आहे. तर कालचा ब्लॉग झालेला आहे अपलोड आपल्या चॅनलवरती rupeshraje balgude Vlogsमध्ये. तर सर्वांचं स्वागत आहे. तर आत्ता होतो आपण टेरेसवरती. तर टेरेसवरती म्हणलं व्हिडिओ जरा ब्लॉग डेली पडायला, लॉंग ब्लॉग पण पडायला, शॉर्ट ब्लॉग पण पडायला. काय कारण सर्व कामं पेंडिंग पडले ते, त्यामुळे चाललेत प्रयत्न. तर कारण गेमिंगचं चॅनल आहे, तर भरपूर 2-4 चॅनलची कामं एकसाथ चालू असल्यामुळे सगळ्या व्हिडिओला वेळ देता येत नाही, तरी पण प्रयत्न चालत की सगळे आपले. तर आता आपण टेरेसला आलो होतो. तर सकाळी 5ला उठलो, 5 वाजता व्यायाम करायला गेलो. तर भरपूर कामं झाली आजची. तर आत्ता आलो होतो टेरेसला, म्हणलं जरा फेरफटका मारा, एंट्रो पण चांगला शूट करून घ्यावा. आता तर आपण आता पहिली आंघोळ करून घेऊयाच, म्हणजे रोजच करतोय म्हणा, पण आता पहिले आंघोळ. तर आपण मनुके तयार करायला ठेवले होते, तर आपले मनुके चाललेत, पण अजून पूर्णपणे प्रोसेस झाली नाही आहे. तर पूर्ण प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला बघायला भेटेलच. तर तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटलंच होतं की आमच्या समोरच्या बिल्डिंगचं काम चालू होतं, कन्स्ट्रक्शनचं, की पूर्ण पाडायची नवीन बनवायची. तर आता बघ पूर्ण पाडून झालेली, पूर्ण पाडून झाले. तर बघू शकताय पूर्ण बिल्डिंग पाडलेली, 3 मजली बिल्डिंग होती, पूर्ण पाडलेली आहे. आता मस्तपैकी डबे लावून घेऊया पहिलं काम. तर पूर्ण डबेत घेऊया. तर मित्रांनो आपले डबे लावून झाले, सर्व कामं झाली, आता आंघोळ पण करून झालं. तर आता मस्तपैकी आता डबे द्यायला जाऊ. तर डबे भरलेले आहेत, तर आता घेऊन जाणार मस्त आहे भाजी चपातीचे. तर आपला कालचा ब्लॉग ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे, मिनी ब्लॉग पण चॅनलवरती अपलोड झालेला आहे. तर चला बघूया दिवसभरात काय काय होतं आपल्यासोबत. चहा पिऊया मस्तपैकी चहा. तर आता आपण मित्रांनो डबे घेतले, तर डबे द्यायला चाललोय. तर आता मस्तपैकी डबे देऊया मस्तपैकी, कारण खतरनाक ब्लॉग होणार आहे आपला ब्लॉग. आसमानी तो बता दे जाना.
खतरनाक म्हणजे खतरनाक ब्लॉग आहे आपण. मित्रांनो, आपल्या इथं बिल्डिंगचं काम चालू आहे. तर बिल्डिंग पाडायचं पूर्ण काम चालू आहे. तर आता ते तुम्हाला दाखवतो. तर आजच्या दिवाणात आमच्या शेजारचं सगळं बिल्डिंग पाडणार आहे. तर चला आता बघूया आपण ते. तर पूर्ण बिल्डिंग पाडायचं काम चालू आहे मित्रांनो, खतरनाक एकदम. तर JCBने काम चाललंय. तर आपल्या इथं बिल्डिंगचं काम चालू आहे, पूर्ण बिल्डिंग पाडायचे. तर आपण आता टेरेसवरती आमच्या हे आता आपले खोबरं वाळत टाकले. तर इथं द्राक्ष बनायला मनुके बनायला ठेवले द्राक्ष. तर इथं आपली झाड आहेत. तर कसं त्याच्या ह्याच्यावर बसून चाललंय मस्त. तर आता आपण चाललोय डबे द्यायला मित्रांनो. तर चला डबे देऊया. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो rupeshraje balgude व्लॉग्समध्ये. तर आज आहे रविवार, तर रविवारचा स्पेशल दिवस असतो. तर आपण आज कुठं फिरायचं नाही जाणार, तर आपला हा डेली ब्लॉगच होणार आहे. तर डेली ब्लॉग जसे अपलोड करतो तसे. कोणतरी येत आहे आपल्या टेरेसवरती. तर आता आपण टेरेसवरती व्यायाम करायला आलो होतो जरा चालण्यासाठी. तर चाल, कारण आज उशीर झाला उठायला.